तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, बघूयात.
पुणे अर्बन डायलॉग हा एक अतिशय चांगला मंच या ठिकाणी तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये दिवसभर सगळे जे एक्सपर्ट्स आहेत ते चार वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी डेलिबरेट करणार आहेत, बोलणार आहेत, ज्याच्यामध्ये अर्बन प्लॅनिंग आहे, ज्याच्यामध्ये अर्बन गव्हर्नन्स आहे, ज्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट आहे, अशा विविध विषयांवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि त्यातनं हे जे काही चॅलेंजेस आहेत याच्यावर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा एक प्रयत्न आहे. अर्बन मोबिलिटीचा विषय आहे, या चारही विषयांवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा प्रयत्न आहे. आज त्याचं उद्घाटन मी केलेलं आहे आणि उद्घाटनाच्या सत्रात आपल्यासमोरचे अर्बन चॅलेंजेस तयार कसे झाले आणि आता त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं किंवा सरकारची भूमिका काय आहे ते मी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मला विश्वास आहे की आज या डेलिब्रेशन नंतर ज्या काही एक रोडमॅप त्या ठिकाणी तयार होईल त्यानुसार पुढची कारवाई सरकार निश्चितपणे करेल.
साहेब, तुम्ही म्हणले की अतिक्रमण जी आहे ती वाढलेली आहे, ती कमी केली पाहिजे. नंतर फ्लेक्सबाजी ताई पण म्हणले, अनेक शहरामध्ये फ्लेक्सबाजी सध्या सुरू आहे.
विद्रुपीकरण शहराचं.
मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे, फ्लेक्स ते लावू नयेत. मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत.
सर, एकीकडे तुम्ही आता बोलताना म्हणलात की डीपी
राज्यातील पाणी साठा
मोहन भागवतजी म्हणाले की धर
डीपीची इम्प्लिमेंटेशन वेळेत झालं पाहिजे, पण आपल्याच मागच्या अडीच वर्षाच्या काळात डीपीची जी मुदत होती दोन तीन वर्षात करायची, तर ती काढून टाकली, त्यामुळे त्याला वेळ लागतो.
याचं कारण याचं कारण असं होतं, ती मुदत परमनंट काढलेली नाही. आपल्याला कल्पना आहे की डीपी हा कोर्टामध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्टातला काळ हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी मेहनत वाया जाईल, एवढ्यापुरतंच त्या ठिकाणी ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं.
साहेब, राज्यातील पाणी टंचाई
मोहन भागवतजी असं म्हणाले की धर्मयुद्धात जर जनतेवर अन्याय होत असेल तर राजा राज्यज्योती म्हणजे अर्थात त्यांची जी भूमिका आहे ती पार पाडेल, त्यांचं कर्तव्य पार पाडेल.
ते मो असं की मला असं वाटतं की मी ॲक्च्युली मोहनजी काय बोलले हे ऐकलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये विचारता आहात हे मला कल्पना नाही.
राज्यात राज्यात धरणातलं जे
पाणी टंचाई, पाणी
आतंकवादी ज्या पद्धतीने हल्ला
पाणी आहे
पाणी टंचाई.
करतात.
अडतीस टक्केच पाणी साठा राहिलाय राज्यामध्ये आणि त्यात पुणे विभागामध्ये जास्त आहे.
असं आहे की एप्रिल मे महिन्यामध्ये पाणीसाठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये बत्तीस टक्के पाणीसाठा होता, तो आता अडतीस टक्के आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे. पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे, दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते.
सर, पाकिस्तानी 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 लोकांना जे
म्हणलात पण सात
पाकिस्तानी लोक भरपूर आहेत राज्यामध्ये.
एक
पहिल्या अतिशय एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
एक मिनिट. अंगावर अंगावर.
असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
तर पुण्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा माध्यमांशी संवाद आपण बघत, बघू शकत होतो. नुकताच त्यांचा पुणेमध्ये हा दौरा होता. अनेक विकास कामांची पाहणी त्यांनी केली, आढावा घेतला, त्यानंतर त्यांनी हा माध्यमांशी संवाद साधलेला आहे.